नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Vaishali Santosh या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे माझ्या मावशीच्या मुलीचा हळद, त्यासाठी आम्ही चाललो आहोत हळदीला आणि परवा लग्न आहे.
तर आता आम्ही
तर आम्ही चाललो आहे आता हळदीला.
हळदीसाठी. तर आम्ही हळदीमध्ये काय काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहोत.
सांगणार आहोत. सांगणार पण, दाखवणार पण.
ओके, ठीक आहे. चल, आज केसरने ओपनिंग केलेली आहे व्हिडिओची. केसर अशी छान रेडी झालेली आहे. हळद असल्यामुळे केसरने आज येलो कलरचा ड्रेस घातलेला आहे.
पप्पा.
आणि आम्ही दोघांनीही येलो कलरचाच ड्रेस घातलेला आहे. संतोषने येलो जास्त डार्क आहे संतोषचा, मला थोडा लाईट येलो आहे, बट येलो घातलेला आहे. सगळं सॅनिटायझर वगैरे आम्ही घेऊन रेडी झालेलो आहोत. तिघं पण आम्ही येल्लो येल्लो. चला, आता निघालो आहोत. आता जवळच असल्यामुळे आम्ही कारनेच जाणार आहोत. तर आता निघालो आहोत. चला, आता प्रवासातलं पण थोडंसं दाखवू आणि मग तिथे गेल्यानंतर आम्ही दाखवू आम्ही आमच्याकडे म्हणजे त्यांच्याकडे हळद कशी करणार आहेत ते.
चला.
हां, पुढे बसायचंय. साधं ओपन होत नाहीये. असं खोल, काय कसं करते? नीट खोल केसर. अरे काय, अच्छा ठीक आहे, जा बस बस बस, जा पुढे बस, जा तुला पुढे बसायचं बस. थोडा वेळ हा. आज दीड दीड दिवसाचे गणपती, माघी गणपती पण आज विसर्जनासाठी निघालेले आहेत. चला, आता आम्ही पण आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचतच आहोत. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी, जिची आज हळद आहे आणि तिला हळद लावण्यासाठी पहिल्यांदा केसर बसली. केसरने हळद लावली तिला आणि तिला मी सांगत होती की केसर कशी हळद लावायची आहे ती. तशा प्रकारे तिने मग हळद लावली आणि मग तिला फोटोग्राफर सांगत होते की असं हात लावून उभी बस, म्हणजे आम्ही फोटो काढतो. मग तशा प्रकारे तिने पोज दिली आणि मग फोटो काढला. आणि इथे ही माझी वहिनी उभी आहे, जी थोडं गाईड करते आहे केसरला. केसरची हळद लावून झाल्याच्यानंतर मी आली हळद लावायला. मी पण हळद लावली आणि मग नंतर मी फोटो पण काढला आणि मग मी खाली आली, आम्ही दोघं पण, आणि बाकीच्यांनी कंटिन्यू केलं हळद लावणं.
ही आहे माझ्या चुलत भावाची मुलगी आणि ही माझ्या काकांची मुलगी आहे, जी येलो साडीमध्ये आहे. आणि आम्ही खूप वर्षांनी भेटलो आहोत. तिला पण खूप आनंद झाला, मला पण खूप आनंद झाला. असं लग्न वगैरे असलं का सगळे लांबून लांबून येतात. म्हणजे ही गावाला असायची, आता सध्या तर शिफ्ट झाली आहे मुंबईमध्येच, पण आधी गावाला असायची. त्यामुळे आम्ही खूप वर्षांनी भेटलो, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे. ही माझी वहिनी आहे आणि ही माझ्या बहिणीचीच मुलगी आहे आणि जिची हळद आहे ती पण माझ्या बहिणीची मुलगी आहे. असं सगळं खूप मजा केली आम्ही. सगळेजण नाचत होते आणि खूप एन्जॉय केल्यानंतर सगळे भावंडांनी आम्ही एकत्र उभे राहून फोटो पण काढले. वहिनी आहे माझी, माझे भाऊ आहेत, हे दोघं चुलत भाऊ आहेत माझे.
ट्रेन आली 4:15ला आणि आल्यानंतर इथे आलो, उतरलो. तिथून इथे येऊन आम्हाला परत ट्रेन आणि त्या ट्रेनमध्ये चढलो, ती फास्ट ट्रेन निघाली आणि आम्ही विरारला डायरेक्ट परत विरारवरून रिटर्न. इकडे चढायचा अंदाज.